त्याने आपल्या मित्राच्या मामे बहिणीचा मोबाईल नंबर घेतला. त्यातच दोघांची ओळख होऊन मैत्री झाली आणि रोज मोबाईल संवादातून दोघांचे प्रेम जुळले. तिने त्याच्यासोबत भावी भविष्याचे स्वप्न पाहू लागली. यात तिला दोन हजार सतरा मध्ये धारणी नेऊन तिला लग्नाचे आमिष दाखवून तिच्याशी शारीरिक संबंध केले. विद्युत तांत्रिक नवसारी येथील तेवीस वर्षीय सिद्धार्थ तसरे असे प्रियकराचे नाव आहे. सिद्धार्थ याने त्या पीडित युवतीला पुणे येथे नर्सिंगकरिता प्रवेश मिळवून दिला. त्यानंतर ती एक वर्ष पुणे येथे राहून परत amravati ला आली. ती परतल्यानंतर पुन्हा सिद्धार्थने तिच्यासोबत भेटी घेणे सुरू केले. त्यातच पुन्हा तिला लग्नाचे आमिष दाखवून शारीरिक संबंध प्रस्थापित केले. मात्र त्यानंतर दुसऱ्याच मुलीसोबत विवाह केल्याचे तिला कळताच तिने प्रकरण संपुष्टात आणले. त्यानंतर ती एका रुग्णालयात परिचारिका म्हणून नोकरीला लागली. मात्र तो एवढ्यावरच न थांबता पुन्हा तिच्याशी भेटून तिच्याशी जवळीकता साधत गेला. यात मार्च दोन हजार एकवीस दरम्यान तिला गर्भधारणा झाली. याची माहिती तिने सिद्धार्थला सांगून लग्न करण्याची मागणी केली. त्याने लग्नास स्पष्ट नकार दिल्याने पीडित युवतीने शेवटी गाडगेनगर पोलीस स्टेशन गाठून त्याच्या विरुद्ध तक्रार दिली. पोलिसांनी आरोपी सिद्धार्थ तसरे विरुद्ध बलात्काराचा गुन्हा नोंदविला. या घटनेत आरोपीने पोलीस स्टेशनला आत्मसमर्पण केले. पोलिसांनी त्याला सोमवार एकोणीस एप्रिलला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.